रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार नमस्कार माऊली. पंढरीच्या दिशेने विठ्ठलाच्या भेटीसाठी अगदी मार्गक्रमण करत वारी पुढे पुढे चाललेली आहे. अगदी काहीच दिवसांवरती एकादशी येऊन ठेपलेली आहे. भक्तांचं पाऊल पंढरीच्या दिशेने अगदी झपाझपा चाललेलं आहे. वारीमध्ये प्रत्येक वारकरी सुख, समाधान आणि शांती शोधण्यासाठी विठ्ठलाच्या भेटीसाठी आतुर झालेला आहे. अशातच जेथे भक्ती तेथे देवाची वस्ती हे वाक्य आपल्याला नेहमीच आठवतं. मित्रांनो, आज आपण Desk Marathi या भक्तिमय चॅनलमध्ये अशाच एका भक्ताची कथा, विठ्ठलाचं प्रेम त्या भक्तावरती असलेले विठ्ठलाची अतोनात जीव भक्तावरती जडलेला पाहायला मिळतो. तर अशीच एक कथा जी आपल्याला खूप काही सांगून जाते, अशी कथा आपण आजच्या या भक्तिमय स्वरूपात आज आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलमध्ये आपण ऐकणार आहोत. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला जर आपण माऊली सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. जेथे भक्ती तेथे देवाची वस्ती. मंगळवेढा गाव आणि या मंगळवेढा गावामध्ये संत चोखामेळा यांची विठ्ठल भक्ती अपार होती. ते सतत विठ्ठलाच्या नामस्मरणातच गुंग असायचे. मात्र गावामधल्या काही कुटील लोकांनी त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. या त्रासाला कंटाळून एके दिवशी चोखोबा गाव सोडलं आणि आपली पत्नी सोयरा हिच्यासह ते पंढरपुरात आले. चोखोबा पंढरपुरात एक झोपडी बांधून राहू लागले. त्यांची विठ्ठलाची उपासना चालूच होती. विठ्ठल दर्शनाच्या त्यांच्या प्रचंड ओढीमुळं एकदा देवळाला कडी कुलपे असताना सुद्धा चोखोबा आपोआप विठ्ठलाच्या चरणापर्यंत पोहोचले. नंतर तेव्हापासून तेथील पुजाऱ्यांनी देवळात जागता पहारा ठेवला होता. शेवटी चोखोबांची विठ्ठलाला भेटण्याची तीव्र तळमळ पाहून देवच त्यांना त्यांच्या घरी भेटावयास जाऊ लागला. आता चोखोबा आपल्या घरीच तृप्त मनाने विठ्ठलाच्या सेवेत मग्न राहू लागले. एकदा तर काय झालं, एकदा विठ्ठलाने चोखोबांना मी तुझ्या घरी जेवायलाच येतो असं सांगितलं आणि हे कळताच चोखोबांची बायको सोयरा, तिला तर खूप आनंद झाला. आता देवाला काय बरं खाऊ घालावं हा विचार करता करता एकदा नदीवर आली.
आणि नदीवर त्याला एक स्त्री भेटली. त्या भेटलेल्या स्त्रीजवळ तिनं काही पदार्थ मागितले आणि बोलता बोलता सोयराने प्रत्यक्ष विठ्ठल आपल्याकडे जेवायलाच येणार आहे असं सांगितलं. आणि हे ऐकून त्या स्त्रीला चक्क आश्चर्याचा धक्काच बसला. हा म्हणता म्हणता ही गोष्ट, ही वार्ता अख्ख्या गावभर पसरली. अनेकांनी ही गोष्ट थट्टेवारी पण नेली. या गोष्टीवरती कोणी विश्वासच ठेवीना. एक गृहस्थ मात्र रात्री लपत छपत चोखोबा महाराजांच्या झोपडीजवळ आला आणि त्यानं हळूच डोकावून आतमध्ये पाहिलं तर काय आश्चर्य, आत विठ्ठल मूर्तींच्या पायाशी चोखोबा बसले होते. जवळच नम्रतेने त्याची पत्नी म्हणजेच सोयरा उभी होती. चोखोबा म्हणत होते, हे सोयरा, पाहिलंच ना ग, अगं भक्तांसाठी काहीही करणारा हा प्रेमळ भक्तवत्सल भगवंत. तेव्हा सोयराने विठ्ठलांच्या चरणावरती डोकं ठेवलं. तिच्या डोळ्यांमधून अश्रू वाहत होते. तिला उठून भगवंत म्हणाले, मलाही तुमच्या भेटीची तळमळ लागलेली असते, ओढ लागलेली असते. आणि हे सगळं तो गृहस्थ जो आहे ना, तो डोकावून पाहत होता. मग सोयराने जेवणाची पानं वाढली, विठ्ठलाने जेवायला प्रारंभ केला. देवाच्या मूर्तीचं हलणारं हात त्या गृहस्थाला दिसलं. त्याच वेळी चोखोबांचे शब्द त्याच्या कानावर आले, अगं अगं हळू वाढ, काय हे देवाच्या पितंबरावरती ताक सांडलं ना, जरा हळू वाढायचं. आणि हे सर्व पाहून ते गृहस्थ तिथून निघाले. पाहिलेली ही गोष्ट भेटेल त्याला सांगत सुटले. माणसं जमली, गर्दी झाली. ही गोष्ट देवळाच्या पुजाऱ्यापर्यंत सुद्धा पोहोचली. आता खरं काय खोटं काय हे काय आहे हे पाहण्यासाठी या उद्देशाने सगळ्यांनी गडबडीनं देऊळ उघडून पाहिलं आणि तेथील दृश्य पाहून ते थक्कच झाले. कारणही तसंच होतं. नेहमीप्रमाणे विठ्ठलाची मूर्ती पाषाणावरती उभी होती, वस्त्रे भूषणेही तशीच होती, परंतु नेसवलेला जो पिवळा पितांबर होता त्यावरती मात्र ताक सांडलेलं होतं. पाहुणा म्हणून प्रत्यक्ष विठ्ठल खरोखरच सगुण रूपात चोखोबा महाराजांच्या घरी जाऊन जेवले हे पाहून पुजाऱ्यांसह सर्वांनाच त्या थोर संत चोखोबांचं पाय धरावं वाटलं. मित्रांनो, याला म्हणतात भक्ती. आणि जेथे भक्ती असते तिथे देवाचा वास, देवाची वस्ती नक्कीच असते. मित्रांनो, आज लाखो हजारो वारकरी पंढरीच्या दिशेने विठ्ठलाच्या दर्शनाची ओढ मनात घेऊन दररोज शंभर शंभर मैल चालताना दिसतात. फक्त एक आस असते विठ्ठलाच्या भेटीची.
पावलो पावली विठ्ठलाचा गजर, नामघोष, रामकृष्ण हरी भजन प्रत्येकाच्या मुखातून येतं. कुठला तो सीन, कुठला तो थकवा कोणाच्याही चेहऱ्यावरती जाणवत नाही. हीच खरी भक्ती आहे विठ्ठलाची. मित्रांनो, तुम्ही भक्ती करा, देवाचा वास तुमच्या सभोवताली नक्कीच राहील. मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली, यातून आपण काय शिकलो, काय घेणार आहोत आणि काय आपल्या आचरणामध्ये आणणार आहोत, आपला विचार कसा बदलणार आहोत, हेच आजच्या या कथेतून सांगायचं होतं. जर ही कथा तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री हरी रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.